हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीकही असाल असे मी विचार करते. कसा आहे तुमचा अभ्यास?
विभिन्न विभिन्न
सुरळीत असेल.
इंडोनेशिया
आता बघा, 3 तारीखला, उद्याची 3 तारीख आहे आणि 3 तारखेला समोरची पेपर आहे टेटचे. तर समोरच्या व्यक्तींना मी एकच सांगू इच्छितो की ज्या व्यक्तींची एक्झाम होणार आहे त्या व्यक्तींना बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही आणि 2 तासामध्ये आपण त्या 2 तासामध्ये आपण टाईम मॅनेजमेंट कसे करतो, पेपर कसे आपण हँडल करतो, त्यावर डिपेंड असतो एक्झाम.
अभियांत्रिक क्षेत्रातील सायन्स अभियंता हस्तांतरित शास्त्रीय अधिकारी समस्या स्वतंत्र वर्तन परिवर्तन
त्यासाठी आपल्याला एक्झाम सेंटरमध्ये जात असताना आपल्याला जेव्हा आपल्या हातात पेपर आला, आपल्याला एकच ध्येय करायचं आहे की माझ्याकडे जो वन लायनर एक क्वेश्चन राहणार आहे, त्या वन लायनर क्वेश्चनला जसं मला लगेच लक्षात येत आहे की हा माझा परफेक्ट उत्तर आहे, त्याला लगेच टिक करायचं आणि समोर जायचं.
यासाठी
आणि जो तुम्हाला हार्ड वाटते ना, त्या हार्डला थोडा आपल्याला थांबायचं, म्हणजे आपल्याला काहीतरी अंदाजे तो टिक करायचं किंवा रिमार्क म्हणून आपल्याला ते टिक करून समोर जायचं. आणि जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा आपण त्या क्वेश्चनला आपण बघून किंवा सॉल्व करून अजून व्यवस्थित परफेक्ट जो आपला आन्सर आहे त्या परफेक्ट आन्सरला आपण टिक करून समोर जाऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला टेट ज्यांची समोरची एक्झाम आहे त्या व्यक्तींना अशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि आता अभ्यास तर पुष्कळ लोकं कन्फ्युजन आहेत की आपण पेपर सॉल्व करताना जिकडे तिकडे म्हणजे सगळ्यांचा गोंधळ हेच दिसत आहे की मला टाईम मॅनेजमेंट म्हणजे मला वेळ पुरत नाही आहे, मी कसा करू, काय करू. जिकडे तिकडे ज्यांची वाटते, ज्यांच्याकडून जिकडून मार्गदर्शन मिळालं तिकडे आपण मार्गदर्शन म्हणजे घेण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त इकडे तिकडे यूट्यूबवर जास्तीत जास्त लेक्चर म्हणजे यूट्यूबवर जास्तीत जास्त वेळ न देता जास्तीत जास्त सराव देणं गरजेचे आहे. कारण की आपण जितकी सराव करू ना रिजनिंगची तितकी बेस्ट असतो आणि आपल्याला टाईम मॅनेज तेव्हाच आपल्याला वेळ पुरतो. त्यासाठी आपल्याला अभ्यास, आता बघा, अभ्यास तर सगळ्यांचा अभ्यास झालेला आहे, पण आपल्याला त्या अभ्यासमध्ये आपल्याला 2 घंट्याच्या त्या 2 घंट्यांची जी आपल्याला त्या वेळेस आपण कसा हँडल करतो पेपर, फक्त त्याच्याकडे फोकस करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला जर आपल्या जर वेळ मिळत असेल, ज्यांची 4 या 5 तारीखला एक्झाम असेल तर त्या व्यक्तींना ऑनलाईन टेस्ट सॉल्व करणं खूप गरजेचे आहे. कारण की तिथं फक्त वेळच पुरत नाही, हाच फक्त एक प्रॉब्लेम आहे. आणि जो हार्ड आहे त्याकडे बिलकुल लक्ष नको द्या आणि जो वन लाईनर क्वेश्चन दिसत आहे त्याच्याकडे आपल्याला फक्त त्याच्याकडे आधी तो सॉल्व करून नंतर जो हार्ड वाटते त्याला जर त्याला नंतर आपण सॉल्व करू शकतो. तर आधी टिक करून जा, जोही हार्ड वाटते तो टिक करा आणि समोर जा, जेणेकरून आपल्याला जर कधी वेळ मिळाला नाही तर आपण तो क्वेश्चन आपण आपल्या हातातून जाऊ देऊ नका. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने ही पद्धत जर तुम्ही यूज केला तर खरंच आपला वेळ व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट होते. अशा पद्धतीने आपले अभ्यास करा. आणि ज्या व्यक्तीचा पेपर झालेला आहे आणि त्या व्यक्ती जर अभ्यास म्हणजे आता ते त्यांचा जर व्यवस्थित पेपर झाला नाही, म्हणजे व्यवस्थित पेपर गेला नाही, तर आपण त्यासाठी मी एकच सांगू इच्छितो की त्या व्यक्तींना निराश होऊन जायचं नाही आहे. त्यांनी असं विचार करायचा आहे की मी जेही काही प्रश्न सॉल्व केलं, जेही काही उत्तर मी टिक केलं, जेही काही प्रश्नाचे उत्तर मी व्यवस्थित सॉल्व नाही केलं, पण असा स्वतःला विचार करायचा की नाही, माझा जेव्हा व्यक्तीला कन्फ्युजन वाटते की खरंच मी हा उत्तर व्यवस्थित लिहिलं की खरंच का हा उत्तर आहे की नाही, जर असा व्यक्तींना वाटत असेल तर या व्यक्तींना खरंच आता फक्त पॉझिटिव्ह विचार करून राहायचा की नाही, मी जेही प्रश्नाचे उत्तर क्लिक केलं ते माझे पूर्ण परफेक्ट आहे, मला कोणत्याच प्रकारचा त्रास नाही आहे, माझे प्रश्न सगळेच परफेक्ट आहे, असा पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. मला त्या माझ्या लिस्टमध्ये खरंच माझं नाव राहणार आहे असा पॉझिटिव्ह विचार करूनच राहायचं आहे आणि समोरच्या एक्झामसाठी आपल्याला तयारी करायचं आहे. आता बघा, सरळ सेवाच्या अजून समोर समोर एक्झाम राहणार आहेत, तलाठीच्या, नगर परिषदच्या खूप काही एक्झाम राहणार आहेत. त्यासाठी आपल्याला समोरच्या एक्झामसाठी तयारी करून ठेवायची आहे आपल्याला. जर आपण असेच त्या एक्झामची म्हणजे आपण त्या रिझल्टची वाट बघू, टेटच्या रिझल्टची वाट बघून आपण अभ्यासमध्ये अखंडित ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला अभ्यास आपण सातत्य पद्धतीने आपण केलं नाही तर कसं आहे, आपला अभ्यास असा आपला अभ्यास दुरावल्यासारखा होतो. म्हणजे तिथून आपण अभ्यास करण्याची इच्छा आपली नाहीशी होते. त्यासाठी आपल्याला कंटिन्यू अभ्यास करणं गरजेचे आहे. आपल्याला प्रत्येक गोष्टी जे आपल्याला जे टॉपिक वाईज कोणत्या एक्झाम आपण जर समोरची एक्झामसाठी तयारी करणार आहोत त्या एक्झामसाठी आपल्याला टॉपिक वाईज आपल्याला सर्च करून ते आपण रोज आपल्याला मॅथची प्रॅक्टिस करायची आहे, रिजनिंगची प्रॅक्टिस करायची आहे, इंग्लिश मराठीला वेळ द्यायचा आहे. कारण की बघा, सरळ सेवामध्ये इंग्लिश आणि मराठी, इंग्लिश मराठी हे सहसा कॉमन सब्जेक्ट दिलेले आहे आणि मॅथ्ससुद्धा कॉमन सब्जेक्ट आहे. तर ह्या तिन्ही सब्जेक्टला आपण कंटिन्यू अभ्यासमध्ये त्याकडे लक्ष देणं खूप गरजेचे आहे आणि जास्तीत जास्त मॅथ आणि रिझनिंगची प्रॅक्टिस करणं गरजेचे आहे. आणि आपल्या अभ्यासमध्ये आपल्याला एक बी दिवस गॅप द्यायचं नाही आहे. जसं आपण एक दिवससुद्धा आपण जर जेवण नाही केलं तर आपल्याला ते गोष्ट कोणत्या गोष्टीमध्ये आपल्याला मन लागत नाही, तशाच पद्धतीने आपला अभ्यास राहतो. आपण जर अभ्यास केला नाही तर त्या गोष्टीकडे आपल्याला अभ्यासमध्ये सुद्धा मन लागत नाही. त्यासाठी आपल्याला जर अभ्यासमध्ये सातत्य टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला कंटिन्यू 2-3 घंटे का बरं मिळत नाही, आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचे आहे. आणि कोणती गोष्ट आपल्याला लक्षात राहण्यासाठी सुद्धा आपल्याला वारंवार वारंवार रिव्हिजनसुद्धा मारणं गरजेचे आहे. त्यासाठी अभ्यास करणं खूप गरजेचे आहे. आता करत असताना आपण बघा, जर कोणती नवीन पुस्तक आपण जर अभ्यास करत आहात तर कसं आहे, आपल्याला त्या जी नवीन बुक आपल्याला हातात आली आहे तर त्याला कसं आपल्या स्पीडमध्ये रीड करणं गरजेचे आहे. आपण ते स्पीडमध्ये जर म्हणजे रीड करू तेव्हा आपल्याला पहिल्यांदा लक्षात राहणार नाही, दुसऱ्यांदा लक्षात नाही राहणार, पण तिसऱ्यांदा आपल्याला ते खरंच आपल्याला लक्षात राहतो. आणि त्याचे मेन आहे ते पॉईंट आपल्याला अभ्यास करणे गरजेचे आहे. म्हणजे आपल्याला अभ्यास करणे म्हणजे कसं आपल्याला शॉर्ट नोट्समधून काढून ते ठेवणे गरजेचे आहे. आता भलतेच आपण शॉर्ट नोट्समधून काढणं ठेवणे गरजेचे नाही आहे, कारण की कसं असते, आपण तोच मॅटर जर बुकमध्ये असला आणि तोच मॅटर आपण कॉपीमध्ये लिहून आपण नोट्स म्हणून काढलो तर कसं असते, तो नोट्स म्हणजे ते काढणे नसते. त्यासाठी आपल्याला शॉर्टमध्ये आपल्याला जी लँग्वेज आपल्या शॉर्टमध्ये जी समजेल अशा पद्धतीने आपल्याला शॉर्टमध्ये 2-4 असे 5-6 शब्दामध्ये आपल्याला शॉर्ट काढून आपल्याला ठेवायचे आणि वारंवार ते शॉर्ट काढलेले जे नोट्स आहे ते आपल्याला रिव्हिजन मारणे खूप गरजेचे आहे. आता अभ्यास आता बघा समोरसुद्धा आता तलाठीचे एक्झाम निघणार आहे, तलाठीचे अजून त्याची रिक्वायरमेंटसुद्धा निघणार आहे. तर आपल्याला कसं आहे, अभ्यासमध्ये सातत्य ठेवणं गरजेचे आहे. त्यासाठी आपण खूप अभ्यास करणं गरजेचे आहे. आता अभ्यास करणे खूप गरजेचे आहे, म्हणजे रोज कंटिन्यू आपल्याला अभ्यास करणे गरजेचे आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्यासोबत, तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या. चला ठीक आहे, बाय.